नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज ना मस्त असे नागलीचे आणि तांदळाचे पापड होणार आहे. आणि तांदळाच्या पापडांचा आणि नागलीच्या पापडांचा एकाच दिवशीचा हा व्लॉग आहे. थोडेसे उरलेले नंतर करणार आहे, पण ना जेवढे जमतील तेवढे शक्य तितके जास्तीचे करून घ्यायचे. तर आता नागली दळून आणलेली होती, तुम्ही बघितलंच. तर ते आता ही चाळून घेत आहे. ही मीना बसलेली आहे चाळायला.
हे तो मोठा टप खाल जाया का म्हणे.
माझ्या जावा आणि सुना आहेत दोघी, त्या चाळतायत त्या. आणि ही माझी पण जावच आहे आणि त्या एकदम मोठ्या ताई बरं का आमच्या. त्या आता तेल मागत होत्या त्या. आधी पाणी उकळायला ठेवलं, अगदी ह्याच पातेल्याने पाणी उकळायला ठेवलं आहे. पुढे मी तुम्हाला सांगते. मला आता सांगा, हाय काय काय शे?
हाय जिरं, ओवा,
हाय जिरं, ओवा, मीठ,
हां, मीठ
हाय मीठ आणि हाय हे पापड खार पायाल का,
आणि पापड खार.
हां हां
हाय पायाल का.
हां, टाका टाका.
हा एवढा पापड खार, मीठ,
हां. हां, आणि तीळ टाकांची.
हाय तीळ.
हां मग लागेल ना.
ये बाय. हां, कसा हात करतो? हां, अशी करते ना हात. जाऊ दे.
हां, नाही नाही दिसणार. हां हां.
असं का?
आता तुम्हाला मगाशी पातेलं दाखवलं, त्याच पातेल्याने पाणी टाकायचं आणि त्याला उकळी येऊ द्यायची. इकडे ना पीठ असं मोजून घेतलेलं आहे. सेम पातेल्याने पीठ मोजायचं, म्हणजे जेवढं पाणी तेवढं पीठ. हे तांदळाचं पीठ आहे, सेमच नागलीचं पीठ पण घ्यायचं. फक्त ना खिशी करताना नागलीच्या पिठाच्या वेळेस ना ग्लासभर पाणी मात्र काढून घ्यायचं, कारण काय होतं नाही तर गोळे होतात म्हणजे पिठात नंतर, म्हणजे खिशी घेताना ना गोळे होतात. याचं नाही होत काही प्रॉब्लेम एवढा. आता बघा मस्त छान अशी उकळी आली. इकडे झाकण नाही ठेवत बरं का, छान उकळी येऊ देता आणि चांगलं शिजू देता. अगदी 15-20 मिनटं मस्त हारावर शिजतं येते. घोट्याला तेल लावलेलं आहे आणि तेल लावून नंतर घोटलं की म्हणजे ना जास्त पीठ नाही चिटकत. मग आता ते घोटायची पद्धत पण बघा यांची कशी. पहिले काय करतात त्या अशा बसल्या बसल्या मस्त टोचे मारून देता, सगळीकडे पुन्हा पाणी फिरतं आणि पीठ परत शिजतं. हे बघा अशा पद्धतीने. जरा ही वेगळी पद्धत आहे. आता आपण काय करतो, पीठ टाकतो, पाणी फिरलं त्याच्यावर की लगेच खिशी घेतो ना, तर तसं न करता असं हे करून घेतात. पहिले सुरुवातीला असे टोचे मारून देतात आणि हे चांगलं असं हळूहळू हळूहळू शिजतंय, तरी पण खालचा जाळ पण चालू आहे. मग लगेच घेरायला घेतात. अगदी 2 मिनिटाची ही प्रोसिजर आहे बरं का. आणि मस्त असं घेरतात. मग बघू शकता तुम्ही आता किती छान असं पीठ आपलं घेरलं जाते. ते त्यांना वाटलं आहे थोडंसं पीठ असं घट्ट वाटतंय तर थोडं पाणी टाकलं. पाणी किती टाकलं आहे, फक्त 2 ग्लास टाकलं आहे, कारण तांदूळ कधी कधी काय असतो, जुना तांदूळ ना फुलतो आणि भरण्यात पण ना थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. पण सुरुवातीला जास्त पाणी नका घालू, जेवढं मी सांगितलं ना तेवढंच घालायचं. आता थोडं पुन्हा तेल टाकलेलं आहे यांनी, पण शक्यतो तेलाचा वापर तुम्हाला नसेल जास्त करायचा ना तर नका करूया, कारण काय आहे तेलकट वास येतो ना मग नंतर. तर बघा आता सगळ्या जणी मिळून छान असं मऊसूद असं तयार केलेलं आहे, बघू शकता एक नंबर अगदी झालेला आहे.
तर हे पीठ आहे ना जवळजवळ अगदी 3 किलो तांदळाचं असेल अंदाजे. ना एक असं पातेल्याचंच माप ठेवा म्हणजे ना खूप छान होतं, खिशी पण छान होते, पापड पण छान होता. पीठ मस्त तयार झाले. नंतर त्याला ना शिजू दिलं अगदी 5 ते 7 मिनिट पुन्हा याला मंद आचेवर शिजू दिलेलं आहे. झाकण मात्र ह्या ठेवत नाही लगेच, असं म्हणजे <laughs> काय माहिती झाकणाचा वापरच नाही करत त्या. तर आता बघा किती छान अशा लोळे पण तयार झाले ना. आता ही अशी एवढी छान अशी लाटी करायची, तुम्हाला हवा त्या आकाराची करा आणि मशीनवर असे दाबायचे किंवा तुम्हाला लाटून करायचे असले ना तर लाटूनही करू शकता, पण आता शक्यतो कोणी नाही लाटून करत. तर असे मशीन पण छान असे लाकडाचे आहेत, छान असे पापड पण होतात. बघू शकता किती मस्त पातळ पापड तयार झालेला आहे. आता हे पापड ना खाटीवर वाळत घातलेले आहेत. तुमच्याकडे जर खाट नसेल तर एखादी साडी टाका, साडीवर वाळत घाला. आता इकडे मोकळी जागा आहे तर त्याच्यामुळे तसं, जर शहरात असेल तर थोडं थोडंच करायचं आपण. ग्लासभर पाण्याची खिशी घ्यायची आहे, पिठाची खिशी घ्यायची आणि तेवढीच फॅनखाली वाळत घालायचे. तर आता ह्या ताई ना पापडं वाळत घालतायत लगेचच्या लगेच. अगदी एक जण कोणी पाणी ठेवतंय आंधणला, कोणी पीठ मोजतं, कोणी पीठ गाळतं, कोणी ना पापडं म्हणजे वाळत घालतंय. कारण ना नागलीचं पीठ गाळायचं राहिलं तर ते गाळणं चालू आहे आणि तांदळाच्या पिठाला काही एवढी गरज नव्हती, म्हणजे कापड वगैरे लावून गाळायची गरज नव्हती. चाळणीने चाळून घेतलं आणि लगेच वापरायला घेतलं. पापड एक दिवस लेट झाले कारण ना साखरपुड्याला मी गेली होती, व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल.
कोणता पापडे करायला आल का?
ये ना आला.
गहू तांदूळ.
यांना गहू तांदूळ या.
गहू तांदूळ, गहू तांदूळ करायला होती.
हां लच्चे टाकायचे.
हा, ठीक आहे, खिशी ठेव.
गहू तांदूळच्या पापडांची खिशी ठेवलेली. हां सांग.
गहू तांदूळ.
गहू तांदूळ ना पापडे करत.
हा.
बस जा एवढं.
होता हाताला चटका लागला.
मोठा होता भिंती की घर
माझ्याजवळ होता ना, माल सांगितला नाही.
टाका पाणी.
तेवढा करता आणि ठेवायचे पापड खाते बरोबर.
पाणी.
अजून.
पापड करून घेतात कारण ना त्या म्हणतात पातेल्याला ना हे होऊन जातं म्हणे. नागलीचे पापड केले ना, तांदळाचे पापड कसे थोडेसे पिवळे धमक असतात ना, तर मग तांदळाचे पापड इथे अर्धे केले आणि आता पीठ पण चाळून झालं होतं, तर नागलीच्या पापडाची पण खिशी ह्या खिशीनंतर घेतली. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 खिशा झालेल्या आहेत तांदळाच्या आणि 2 खिशा उद्या घेणार आहेत, म्हणजे ते काढून बाजूला ठेवून दिलेलं आहे ते पीठ. तर भरपूर मेहनत असते, खूप म्हणजे भरपूरच मेहनत असते.
ए दुगा तुला आई दिघे तुला त्याला कागद पर घ्या ना गेलं.
सासूबाई आल्या पापड करू लागायला, मीनाताई टाकायला, ते तिकडे बघा खिशी घेऊन राहिले. पापड पा किती झाले.
तुम्हाला खरी ना होते बरोबर हो. तुम्ही नका दका ना हो. तुम्ही दाबा तो तुम्ही हिरो माहिशात.
थांबा थांबा थांब तू थांब. हां ठेव. हां दा.
दाबाय तो बाबा दाब.
हां
थोडा चांगला येऊ दे.
लाटी दे
मस्त.
पोरी भाऊ नमूद दाबा, जाडा बारीक कर नका.
लाटी करा आजी.
काय म्हण रहे तुम्ही?
जाडा बारीक कर नका.
हां.
आजी पोचा पाय येतो.
बारीक करा.
या तिघींना फक्त खिशी घेण्यावर होत्या बरं का, आणि तिघं पोरी पापड दावत होत्या म्हणजे, आणि ही ताई येतं पापड टाकत होती आणि आजी आणि मी लाट्या करून देत होती.
नका.
हा धीरे आजी ऐकून जाईल ना.
येऊ दे ना मग, चांगलं आहे ना, जे चालणं ते चालणं.
केलाय बा.
तेल ना डबा.
केलाय.
लगेच ना या खाटीवर त्या खाटीवर करावे लागतात, म्हणजे ना जास्त खाटा पण नाही लागत. तरी 6 खाटा होत्या माझ्या आणलेल्या इकडून तिकडून, माझ्या स्वतःच्या 2-3 होत्या. पापड खूप सुंदर झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे झाकून मला जायचं आहे हळदीच्या कार्यक्रमाला, तर तो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करावा की काय हा विचार करत होती, पण थोडासा इथेच म्हटलं शेअर करून द्यावा. जवळजवळ आम्ही ना 10 वाजेपासून लागलो आणि हे बघा पापड किती झालेत, खूप पापड, खूप सारे पापड, म्हणजे 14 किलो नागलीचे आणि 12 किलो गहू तांदळाचे केलेले आहेत. खूप छान पापड केले. माझ्या दिराण्या जेठाण्या सगळ्या आल्या, तुम्ही बघितलं. माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे माझ्या यांच्या काकू आहेत, त्या आल्या. चालता येत नाही तरी तिथून त्या हळूहळू आल्या त्यांच्या मळ्यातनं. सगळे कसे मस्त आनंदाने करतात आणि मदत करतात, खूप छान वाटतं. तर हा मी व्लॉग काही खूप मोठा नाही केलेला, अगदी छोटासा केला, कारण सगळं डिटेलमध्ये सांगायचं म्हणजे मी एखादा व्हिडिओ नक्की करणार आहे. पण आमचं हे सगळं खेळीमेळीच्या वातावरणात झालेले पापड मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.